श्री स्वामी समर्थ. मी प्रशांत राख आपल्या सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आजपासून आपण एका नवीन सिरीजला सुरुवात करणार आहोत. या सिरीजचं नाव आहे देवी उपासना श्री दुर्गा सप्तशती. या सिरीजमध्ये आपण देवी कोण आहे, देवीची उपासना कशी करावी याविषयी सर्व माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग या सिरीजच्या पहिल्या भागाला सुरुवात करूया. हिंदू धर्मियांचा वेदतुल्य ग्रंथ श्री दुर्गा सप्तशती. श्री गुरूचरित्र, श्री ज्ञानेश्वरी, श्री नवनाथ कथासार किंवा श्रीमद् भागवत याप्रमाणे श्री दुर्गा सप्तशती हा हिंदू धर्मियांचा एक सर्वमान्य ग्रंथ आहे. सप्तशती हा देवी भक्तांच्या दृष्टीने खरोखरच एक वेदतुल्य ग्रंथ आहे. कालौचंडी विनायकौ या शास्त्रवचनानुसार या कलियुगात भगवती दुर्गा आणि बुद्धिदाता श्री गणेश यांचीच उपासना त्वरित फलदायी होते. संपूर्ण सप्तशती ग्रंथाचा पाठ केल्याशिवाय अन्न ग्रहण न करणारे अनेक निष्ठावंत देवी उपासक या जगात आहेत. जगात जेव्हा तामसी व क्रूर लोक प्रबळ होऊन सात्विक उदार मनस्क शांत चित्त जनांस त्रास देऊ लागतात, तेव्हा त्यांच्या हातून सज्जनांची सुटका करण्यासाठी परम समर्थ अशी शक्ती देवता अवतार घेत असते, असे मार्कंडेय पुराणात म्हटले आहे. आदिशक्तीने सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांचा नाश करण्यासाठी अनेक अवतार धारण केले आहेत. सतराव्या शतकात मुकुंदराम नामक कवीने चंडीमंगल काव्य निर्मिले होते आणि त्या शक्तिदेवीच्या उपासनेने मानव प्रारब्ध आणि भवितव्यावर सुद्धा मात करू शकतो असे म्हटले आहे. श्री रामालाही तुळजापूरच्या भवानीने आशीर्वाद दिला होता, म्हणून तिचा रामवरदायिनी माता असा उल्लेख समर्थांनी केला आहे. महाराष्ट्रात शिवरायांची कुलस्वामिनी तुळजापूरची भवानी असून छत्रपती शिवरायांना दुष्टांच्या संहारासाठी आई भवानी देवीने तलवार दिली होती. मार्कंडेय ऋषींनी ग्रंथित केलेली दुर्गा सप्तशती. देवी सेवेतील सर्वश्रेष्ठ उपासना म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथ होय. दुर्गा सप्तशतीची रचना मार्कंडेय ऋषींनी ग्रंथित केली आहे. ऋग्वेदामध्ये थोर ऋषी भृकंडू यांचा उल्लेख आहे. त्या महान तपस्व्याला मूल बाळ नसल्यामुळे त्यांनी शिवाची तपश्चर्या करून संतती प्राप्तीचा वर मिळवला. भगवान शंकराने पुत्र प्राप्तीचा वर देताना तो सोळाच वर्षे जगेल असे सांगितले. त्या मुलाचे नाव मार्कंडेय ठेवण्यात आले. आठव्या वर्षी मौजी बंधनानंतर त्याने गुरुगृही पाच सहा वर्षे घालवून विद्या संपन्न केली. मातेने मुलाला विवाह करण्यास म्हटले. त्यावेळी भृकंडू ऋषींनी जन्माची कहाणी मुलाला सांगितली. तेव्हा मातापित्यांची आज्ञा घेऊन त्याने संसारात न पडता शंकराच्या तपश्चर्येसाठी नर्मदेकाठी शिलाखंडावर आराधना सुरू केली. दगडाचे शिवलिंगावर पाणी ओतून पाणी व वायू भक्षून त्याने शिवाची आराधना अखंड चालू ठेवली. सोळा वर्षे संपताच यमराजाने त्यांच्यावर मृत्युपाश फेकला. त्यावेळी मार्कंडेय शिवलिंगाला विळखा घालून शिवनाम जपात मग्न होते. त्यावेळी प्रत्यक्ष भगवान शंकर प्रकट होऊन यमाला म्हणाले, याला सोळा वर्षे आयुष्य आहे हे खरे, परंतु ती मानवाची सोळा वर्षे नसून माझी सोळा वर्षे आहेत. त्यावेळी शंकराने आशीर्वाद दिला की तू चिरंजीव होशील, मात्र त्रिभुवनाचे जे सार त्या आदिमायेची तू आता सेवा कर व तिला प्रसन्न करून घे, असा आदेश दिला. तेव्हा मार्कंडेयांनी देवीची सेवा मनोभावे केली. ब्रह्मदेवाकडून देवीविषयी बरेच आख्यान ऐकून ते सप्तशती म्हणून ग्रंथित केले. तो ग्रंथ घेऊन कैलासावर शिवाकडे ते गेले. त्यांना सप्तशृंगावर प्रत्यक्ष मातोश्रींनी पाठ वाचून दाखवण्याची इच्छा व्यक्त केली. अशा तऱ्हेने मार्कंडेयांनी सप्तशतीचा सप्तशृंगावर पहिला पाठ मातोश्रींना ऐकविला. हाच कलियुगातील सप्तशतीचा पहिला पाठ होय. सप्तशृंग मातोश्रीने पाठ ऐकून चंद्र सूर्य असेपर्यंत जो पाठाद्वारे माझी उपासना करील तो सर्व संकटातून मुक्त होऊन सुखी होईल असा आशीर्वाद दिला. श्री स्वामी समर्थ. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागात.